नमस्कार, आज आपण अगदी चटपटीत आणि चविष्ट असे छोले मसाला बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आपण झटपट तयार होणारे छोले मसाला बनवणार आहोत. हा छोले मसाला तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आज आपण अगदी झटपट तयार होणारे चटपटीत असे छोले मसाला बनवणार आहोत. तर इथे आपण छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आणि दुसऱ्या दिवशी आपण ते स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण कुकरला 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये छान शिजवून घ्यायचे आहे. तर इथे आता छोले शिजेपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा कांदा आपण जाडसर असा चिरून घेतलेला आहे आणि अगदी गुलाबी रंगावर आपण तळून घेणार आहोत. तर इथे आपल्याला लालसर करायचा नाही आहे किंवा काळपट असा करायचा नाही आहे, साधारण कांदा आपण तळून घेणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. इथे साधारण कांदा परतवून झाल्यानंतर आपण एक दालचिनीचा तुकडा आणि एक चमचा जिरे. तर इथे आपण दुसरा कोणताच खडा मसाला वापरणार नाही आहोत, फक्त जिरे आणि एक दालचिनीचा तुकडा वापरलेला आहे. तर इथे आता कांदा आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांद्याचा साधारण रंग बदललेला आहे. तर कांद्याचा रंग बदलल्यानंतर आपण एक मोठा टोमॅटो कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. कांदा आणि टोमॅटो आपल्याला बिलकुल लाल किंवा काळपट असं करायचा नाही आहे, तर अगदी गुलाबी रंगावर आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो साधारण परतवून झालेला आहे. तर इथे आता आपण आलं आणि लसूणचा वापर करणार आहोत. तर इथे मी छोट्या लसूण पाकळ्या 10 ते 12 घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. लसूण आणि आलं आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता 1 मिनिटभर आपण कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण परतवून घेणार आहोत. तर आता परतवून झालेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आता कांदा टोमॅटो थंड झालेला आहे आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता कांदा टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. तर इथे हा मसाला वाटताना बिलकुल पाण्याचा वापर करू नका. अशा पद्धतीने आपण हा टोमॅटो आणि कांदा बारीक करून झालेला आहे. त्याच कढईमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे थोडंसं आपण तेल जास्त घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी हवं असेल तर तुम्ही कमी तेलाचा वापर करू शकता. तर इथे पाहू शकता आपण मसाला टाकल्यानंतर साधारण तेल सुटलेलं आहे. तर जसा मसाला हा तळत आल्यानंतर इथे पाहू शकता पूर्णपणे तेल शोषून घेतलेलं आहे. जसा हा कांदा आणि टोमॅटो मसाला छान परतवून झाल्यानंतर तेल सोडतं. तर इथे पाहू शकता कांदा मसाला छान आपला परतवून झाल्यानंतर अशा पद्धतीने साईडला थोडंसं तेल सुटल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करायचा आहे. म्हणजे इथे आपला हा मसाला छान तयार झालेला आहे.
तर इथे आता आपण घरगुती लाल तिखट आपण 1.5 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. तर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. 1 चमचा गरम मसाला, घरातील कोणताही तुम्ही जो घरात गरम मसाला वापरता तो तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे आपण 1 चमचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर 2 चिमूटभर हिंग आणि इथे आपण 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. फक्त कलरसाठी आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. आता मसाले आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. अगदी हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने सतत परतवून घ्यायचा आहे. तर हा मसाला अगदी स्लो गॅसवरच परतवून घ्यायचा, म्हणजे छान अशी भाजी तयार होते. तर इथे पाहू शकता मसाला आपला छान परतवून होत आलेला आहे. तर इथे अगदी तेल सुटल्यानंतर छान असा रंग येतो. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि हा मसाला आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला छान परतवून घेतला म्हणजे जो आपण मसाला छोले बनवणार आहोत त्याला चव छान येते. तर अगदी हा मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवूनच हा मसाला परतवून घ्यायचा, म्हणजे अतिशय चविष्ट असे हे छोले मसाला तयार होतात. तर इथे आता छोले कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे आपण 3 ते 4 शिट्यांमध्ये छोले छान शिजवून घेतलेले आहेत. पाहू शकता छान असे मऊ शिजलेले आहेत. तर आता हे शिजलेले छोले आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपला हा छान छोले मसाला तयार झालेला आहे आणि आता आपण छोले शिजवून घेतलेले आहेत ते आपण आता मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाल्यामध्ये आपण छोले परतवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे म्हणजे रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता साधारण छोले घट्ट झालेले आहेत, त्याच्यामुळे आपण थोडंसं गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता छोले मिक्स करून झालेले आहेत आणि इथे गरम पाण्याचाच वापर करा म्हणजे छान तर्रीदार असे हे छोले मसाला तयार होतात. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. ते आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा म्हणजे छान तर्रीदार असे हे छोले मसाला तयार होतात. अतिशय चविष्ट असे हे छोले मसाला तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता छोले आपण छान ढवळून झालेले आहेत. इथे आता छोले परतवून झाल्यानंतर आपण अगदी 2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. तर इथे 2 मिनिट आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 2 मिनिटासाठी आपण वाफ देणार आहोत. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत. 2 मिनिटामध्ये छान असे छोले आपले तयार झालेले आहेत. आता इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आता चवीनुसार मीठ. तर इथे आता मीठ टाकल्यानंतर आपण छोले मसाला परतवून घेणार आहोत.
इथे आता छोले मसाला आपण परतवून झालेला आहे आणि अगदी 1 ते 2 मिनटं आपण छोले मसाला आपण छान स्लो गॅसवर उकळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी एक उकळी आलेली आहे. तर इथे आपले हे छोले मसाला तयार झालेले आहेत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करायचा आहे आणि एक उकळ आल्यानंतर आपण इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट असे हे चटपटीत असे छोले मसाला तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर हे छोले मसाले तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर, ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर खाऊ शकता. तर अगदी चटपटीत आणि अगदी चविष्ट असे हे छोले तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.